तर या परिसरात बिबट्याचा वावर म्हणजे आपण आता उपवळे गावाला जाणार आहे आणि एका छोट्या मुलानं खऱ्या अर्थानं आपल्या बहिणीचं कशा पद्धतीनं त्याला बिबट्याच्या तावडीतून आपल्या बहिणीची सुटका कशी केली ते बघणार आहे. त्याच्या अगोदर जात असताना आम्हाला हे आजोबा भेटलेत, तर आजोबांशी आपण बोलूया. आजोबा, कसं वावर कसं असतंय, म्हणजे बिबट्याचा वावर एवढा होतोय, कसं तुम्ही राहता?
काय करणार आहे, बिबट्या आल्यानंतर आम्ही घरीच आतमध्ये बसतोय.
दिवसभर?
दिवसभर फिरतोय रानातनं. आता काय काय ऊस तोडायला चालले, ती पिटवून तोडते ऊस.
पेटवून?
हो, का तर बिबट्या आता असल्यावर काय करायचं? तुमच्या इथं बिरुबापाची फुलं आहे की नाही, त्या पुलाच्या वर एका तुमच्या ऊस तोडीवाल्याच्या मुलाला पकडलं. मला वाटतं आज 8 दिवस झाला असेल.
होय, मुलाला पकडलं?
हो. होय.
आणि आजोबा, तुमचं वय बघताना मी बिबट्याचा वावर पहिल्यापासूनच आहे का, म्हणजे का आता वाढलंय?
नाही नाही नाही, आत्ता वाढलंय, पहिलं पूर्वी नव्हतं काय.
किती वर्षामध्ये हे जास्त जाणवायला?
हे 2-3 वर्षात त्याच्या.
बापरे!
होय.
म्हणजे घरात दिवसभर घरातच बसायचं?
आता मग दिवसभर असं नाही, काम करायचं रानात.
काम करायचं.
5 वाजले की रानात जायचं नाही.
5च्या नंतर अजिबात नाही?
अजिबात नाही.
काय वाटतंय हे बघून, सरकारनं काय करावं किंवा वन विभागानं काय लक्ष द्यायला पाहिजे काय?
काय त्याला काय लक्ष द्यायला पाहिजे, बरोबर आहे. वन विभाग काय करतोय, सापळा लावायचा, पकडायचं आणि दुसऱ्या गावात नेऊन सोडायचं. मग त्याच्यापासून काय फायदा?
बरोबर.
आणि परत तो इथंच येतोय. आता इथं ऊस तोडताना पिल्ल होती एका फडात.
पिल्ल?
ह. मग तिथं ते बिबट्या होता. मग ते वन विभागाला लोकांनी सांगितलं की बाबा असं असं सापळा आणून लावा. ते म्हणे तुम्ही तिथं जाऊ नका, जाऊ नका. आणि मग ऊस कसा तोडायचा?
शेतीचं पण नुकसानच.
शेतकऱ्याचं किती नुकसान. हे मोठं शासनानं ह्याच्यावर काहीतरी कंट्रोल केलं पाहिजे. होय.
अवघडच आहे, नाही तर कसं जगणंच हे होतंय ना दिवसभर ते 5 नंतर घरामध्ये.
बरोबर. आपल्यालाच असं नाही, जनावरं आपली काही शेळ्या, मेंढ्या किंवा तुमचं बकरी, हे असे जे जनावर आहेत ती त्यांना पकडते ते.
आणि आता तर माणसांचे ते उपवळे गावचं तर
आता मग त्याला खायला भेटत ना म्हणल्यावर माणसा वाट्या करणारच.
मुलानं पण चांगलंच धाडस केलं म्हणायचं.
हो. अहो, तुम्हाला सांगायची परिस्थिती, आज 15 दी माझ्या शिकारी मादी होती.
11 वर्षाचं पोरगं. हा हा. अरे.
ती एक सापळ्यात होतं.
हा.
डाबरमॅन हे सापळ्यात होतं. ते दंगा करते म्हणून मी घरातनं बाहेर पडलो. बाहेर पडलो तर तुम्हाला सांगायचं, असा बिबट्या गेट आता तुम्हाला भेटला असेल येताना, चिऱ्याचं आणि तिथं गेट केलेलं, ते घर आमचं.
हो. हा.
त्या गेटवरनं उडी मारून आत आला.
गेट वरून?
हा.
आणि
आणि ते आतमध्ये कुत्रं एक मोकळं होतं, त्याला पकडलं.
आई गं.
पकडल्यावर असं पकडून घेऊन निघालो होतो.
कितीची वेळ होती साधारण?
तरी मला वाटतंय 3ची वेळ असेल.
दुपारचं?
नाही, संध्याकाळी रात्री 3.
रात्री? हा हा हा.
मग मला तिथं एक बारकीशी एवढी एवढीशी काठी गावली.
काय मी ती काठी घेतली आणि मागणं पळत गेलो आणि मागून हिथं या शिफ्टीच्या वरल्या बाजूला काठीचा झटका मारला. मारल्याबरोबर ते कुत्रं सोडलं आणि पळाले वर त्या गेटवरनं उडी मारून बाहेर निघून गेलं.
धूम ठोकली. म्हणजे आता गेट असताना सुद्धा आत येतोय म्हणजे काय करायचं?
मग काय करायचं, त्याला विलाज नाही.
रात्रभर मग जागच राहायला लागत असेल हो.
होय होय.
काळजीच की हो.
मग काय असं कुत्रं भुकलं काय झालं की उठून बघायचं.
हेच बाहेर कुत्रं मेलच ती मादी.
छो छो ती मेलीच. ते जर नरडच हे केलं होतं, फोडलं होतं.
काय रे, अवघड आहे.
म्हणजे असं आहे काय, माझी म्हणजे उगाच काहीतरी माझी नव्हती अशी.
हम्म.
त्या झाडापाशी गाडी पुढं सोडली आणि इथनं माझी सोडली तर त्या गाडीला पार करून पुढं माझी जायची.
ठीक. हा. रेतची होती.
रेसची माझी होती.
काय करायचं?
काय विलाज नाही. कुणाला तुमच्या त्यांना सांगून तरी काय काही नाही फरक पडत.
हम्म.
तेवढं ऐकून घेते तर तुम्ही बांधून घाला, अमकं करा तमकं करा असं सांगायचं आणि जायचं, काय फायदा.
चालतंय. आपण त्या त्या मुलाविषयी काय सांगाल? एवढं त्यांना धाडस केलं म्हणजे.
आता हे बघा, त्या मुलाला धाडस केलं म्हणजे त्याचं दैवत चांगलं म्हणायचं थोडक्यात.
होय. हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त काय
नव्हे, ते मुलीचा पाय पकडला तरी पण बघा की मोठ्या माणसाला तुम्ही सांगताय काठी मारताना पण तुम्ही विचार केलाच असेल की हो.
होय होय होय. मग काय आहे बघा, मरू आता जोगू काय, पण आपल्या वस्तूला त्यानं पकडले म्हटल्यावर त्याच्यावर एवढा अटॅक केला तरी पण काय ते, पण त्याच्यावर 15 दिवस झाले तिकडे काय फिरकलेला नाही.
मागे गेलंच पाहिजे.
कोंबड्या खाते, तुम्हाला सांगतो, बारकी बकरी कोकरी असे असणारी पकडून खाते.
हम्म. तुमचं नाव आणि गाव कुठले?
हे कदमवाडी.
नाव तुमचं?
आकाराम कदम.
म्हणजे एवढं ह्या सगळ्या एरियामध्येच आहे वावर सगळ्या.
होय होय. हे सगळ्या एवढ्या एरियात तो कुठं जातोय, काय एकाच ठिकाणी थांबतोय ते जवळजवळ 12-12 मैल एका रात्रीत फिरतोय.
आणि वन विभागाने पकडलेलं का बिबट्या? हे सापडलंय का काय?
<clears throat> पकडलं, हे तर पकडलं नाही, पण दुसऱ्या गावात पकडलेलं ती इकडे आणून सोडते.
हम्म. त्याच्यामुळे आणखी तिथेच येतंय.
काय जास्त परिणाम.
चालतंय. आभार आहे.